बैल पोळ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर नमस्कार मंडळी, आत्ताच आम्ही शेतामध्ये आलेलो आहे आणि इथे आल्याबरोबर बैलाची सजावट करायला सुरुवात केलेली आहे. इथे काका आणि हे बैलाची सजावट करत आहे आणि त्या बैलाची सजावट बाबा करत आहे. बेलपत्री घरून तयार करून आणलेली होती, ती बांधत आहे आणि फुलाचे हार पण करून आणले होते, ते पण घालून दिलेले आहे त्यांना. आणि त्यांना अंघोळ पण करून दिली आहे बैलाची चांगली, पण पावसाळ्याचे दिवस आहे, मातीमुळे पुन्हा खराब करूनच टाकते ते. त्यानंतर काकांनी बैलाच्या शिंगाला बेलपत्री बांधली. दुसरीकडे बाबा सजवून देत आहे बैलाला. आणखी खूप सजावट करायची आहे बैलाची, पण ते काका करतील नंतर, कारण सायंकाळपर्यंत आम्ही नाही थांबू शकत इथे, कारण पाऊस आहे सुरू इथे कंटिन्यू. तर मी इकडे आरतीची तयारी करत होती. हे बाबांनी मार्केटमधून काही सामान आणलेलं होतं, ते पण लावायचं आहे बैलाला. मी आरतीचं ताट काढून घेत होती, धूप तयार करत होती बैलासाठी, धूप पण दाखवायचं आहे त्यांना. गाईची पण पूजा करायची आहे, गाईला बाहेर बांधलेलं आहे. त्यानंतर बघू शकता बेलपत्री पण बांधली, हार पण गळ्यात घातलेला आहे. आता दुसऱ्या बैलाला. आणि इथे कार्तिक बघा, कार्तिकचा पहिलाच पोळा आहे. कार्तिक 1 वर्षाचा व्हायचा आहे, नोव्हेंबर महिन्यात होईल, त्याचा पहिलाच पोळा आहे हा, म्हणून त्याला पण छान सजवलं आहे. इथे या बैलाला पण काकांनी काहीतरी बांधत आहे गळ्यामध्ये, बेलपत्री पण बांधली त्याला. बघा किती सुंदर दिसत आहे बैल. दोघांना पण आम्ही जवळजवळ नाही बांधू शकत, कारण एकमेकाला मारते, म्हणून लांबच बांधावं लागते दोघांना. आता इथे मी आरतीची तयारी करत होती, धूप तयार करून घेतलं, आरतीचं ताट पण काढलेलं आहे. आणि वारा खूप सुरू होता, त्यामुळे लवकर पेटत नव्हतं ते, त्यामुळे त्यावरती बुबुळ टाकून पेटवून घेत होती त्याला. बघू शकता कार्तिक कसा दिसतो. त्यानंतर यांनी मग पूजा करायसाठी ताट घेतलं, पूजा करत होते हे. आणि पूजा झाली की मग आरती करायची आहे. आरती झाली की धूप दाखवायचा आहे त्याला, नैवेद्य द्यायचा आहे सर्वांना. मी पण त्यांना धूप दाखवलं. त्यानंतर यांनी पण त्या दोन्ही पण बैल जोडीला धूप दाखवलं, कार्तिकला पण धूप दिलं.
वर्षानुवर्ष मदत करणारा शेतकऱ्याचा खरा मित्र आहे हा. तर 2-3 दिवस आहे त्याच्यासाठीच असते खास. 2 दिवस त्यांना कोणत्याच प्रकारचं काम नसते. नंतर इथे कार्तिकला पण मी धूप दाखवलं. नंतर मी मग गाईची पूजा करायला जात होती. आधी जूची पूजा केली. आम्ही तर याला जू म्हणतो, तुम्ही काय म्हणता ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगाल. इथे जूची पूजा करून घेतली आणि नमस्कार केला. आणि व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि प्रत्येक भागात पद्धत वेगवेगळी असते, त्यामुळे आमच्या भागात तर ही अशी पद्धत आहे, तुमच्या भागात वेगळी पद्धत असू शकते. आता इथे मी गाईची पूजा करून घेत आहे आणि वारा खूप आहे, त्यामुळे काहीच प्लेटमध्ये राहत नव्हतं, फुलं पडत होते खाली आणि गाय पण घाबरत होती. आमच्याकडची तर अशी पद्धत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.